सांगलीत मुस्लिम बांधवांकडून ढोलताशाच्या गजरात गणेश मूर्ती प्रतिष्ठापना. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वधर्म समभावाची जपणूक केली. त्याच परंपरेतून आजही सांगली शहरात हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडत आहे. गणेशनगर परिसरातील सरकार ग्रुप आणि दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने मुस्लिम समाज बांधवांनी गणेश मूर्तीच्या दिवशी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. सलग पंचवीस वर्षापासून ही परंपरा उत्साहात साजरी होत असून यंदाही ढोलताशाच्या गजरात गणरायाचे आगमन झाले. याप्रसंगी डॉक्टर उत्तमदादा मोहिते उपस्थित होते. तसेच मंडळाच्या संस्थापिका ॲडव्होकेट मेरी मोहिते, अध्यक्ष टिपू पटवेकर, इम्रान मुल्ला, सनाउल्ला बावचकर, युनुस कोल्हापुरे, जावेद मदारी, हमीद मदारी, मोहम्मद मदारी, नझीम मदारी, अकबर मदारी, अली नदाफ आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. पुढील अकरा दिवस हा उत्सव पारंपरिक हिंदू विधीनुसारच होणार असून आरती, पूजा पाठ यांचे आयोजन सरकार ग्रुपमधील मुस्लिम बांधव स्वतः करतील. धर्मीय ऐक्याचे हे अनोखे उदाहरण समाजात बंधुता व सौहार्द वृद्धिंगत करणारे ठरत असून ही परंपरा पुढेही कायम राहावी यासाठी मंडळ सातत्याने प्रयत्नशील आहे.
जय भीम, जय शिवराय. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज व शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा आमचा महाराष्ट्र राज्य. आज आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये काही जातीवादी लोकांनी मुस्लिम व हिंदू समाजामध्ये, दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल, दंगल कशी घडेल असा वारंवार लोकांमध्ये संदेश त्यांनी देत आहात. पण आज सांगली जिल्ह्यामध्ये एक अनोखा पहल आम्ही स- करत आहोत की सांगलीचे सरकार गणपती सरकार ग्रुपच्या माध्यमातून आज आम्ही मुस्लिम समाजा माध्यमातून मुस्लिम समाजा माध्यमातून आज आम्ही गणपतीची अ, स्थापना करत आहोत व त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचे नऊ दिवस जे काही त्यांची आरती असेल, पूजा अर्चना असेल, ती सगळी पूजा अर्चना करून आम्ही नऊ दिवस श्री गणपती बाप्पांचं आम्ही आज आम्ही इथं स्थापन केलेली आहे. तरी आज आम्ही या माध्यमातून एक संदेश दे- देत आहोत की येणाऱ्या काळामध्ये हा जर असा कोणी दो- दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करत असतील तर यांच्यासाठी हा एक चापकार आहे, लक्षात ठेवा. समाजकंटक त्यांना हा एक चांगला निरोप जाईल आणि आमच्या सांग इथून पुढं मुस्लिम समाजाच्या माध्यमातून गणपती स्थापना ही कायमस्वरूपी केली जाईल, मी असं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.